Navi Mumbai Turbhe store K K R रोडवरील लुम्बिनी बुद्ध विहार मार्गावर गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून सुरू असलेले गटारांचे काम अचानक थांबल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. काम अपूर्ण राहिल्यामुळे झालेल्या अपघातात एका लहान मुलीला मुका मार लागल्याची घटना घडली असून मोठी मनुष्यहानी होण्याची भीती नागरिक व्यक्त करत आहेत. या दिरंगाईबद्दल संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थापत्य अभियांत्रिकी विभागाचा जाहीर निषेध केला आहे. तुर्भे स्टोअर विभागातील ही प्रलंबित कामे कोणाच्या सांगण्यावरून थांबवली गेली, असा सवाल नागरिक प्रशासनाला करत आहेत. काम लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास सहाय्यक आयुक्त व वॉर्ड ऑफिस यांच्यावर निषेधार्थ मोर्चा काढण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. पालिकेने तातडीने कामाला सुरुवात करून संभाव्य धोका टाळावा, अशी मागणी जोर धरत आहे.
ज्येष्ठ नागरिक वगैरे फिरतात, जातात, येतात, त्यांच्या जीवाची हानी झाल्याशिवाय या लोकांना कळणार नाही का? एक ठेकेदाराच्या पाठीमागे कोणी आहे याची नोंद घ्यावी व येत्या काही दिवसामध्ये जरी काम पूर्ण नाही झाले तर महानगरपालिकेवरती आम्ही मोर्चा घेऊन जाऊ. धन्यवाद.